हम्म.
किती किलोचा निघाला?
पाचशे किलो.
पाचशे किलो. किती सव्वा एकरमध्ये?
हां सव्वा एकर
आत्तापर्यंत किती तोडे झाले?
आता तर तीन तोडे झाले.
आता मार्केट कसं आहे तेवढं चाळीस रुपयांनी चालू आहे काय तरी ह्यांच्या मालाला
बरं हां.
पंचेचाळीस रुपये रेट आला.
म्हणजे बाकीच्यापेक्षा दोन रुपये आपण जास्त भेटतंय.
पाच रुपये पाच रुपये.
पाच रुपये जास्त भेटतंय.
हां पाच रुपये.
कश हां.
आता हे असल्या वातावरणात सुद्धा कळी भरपूर आहे कळी बघा
हां
दिसतंय ना.
सेटिंग
हे बघा तुम्ही.
कळी भरपूर आहे.
कळी प्रत्येक ठिकाणी कळी भरपूर आहे
आता हे बघा. हे बघा. कुठे बघा तुम्ही? प्रत्येक म्हणजे प्रत्येक कांडोकांडी माल निघून राहिला तुमच्यावर आज हे बघा.
कंप्लीट आहे ना पंधरा दिवस झालं वातावरण पूर्ण ढगाळ आहे
हां. हां.
हां.
ह्याच्या प्लॉटमध्ये कुठेही शेंडाळी नाही
दिसतंय.
कुठेही बघा काय अडचण नाही.
कुठेही नाही शेंडाळी
शायनिंग आणि प्लॉटला चमक आणि जेणेकरून पिवळटपणा नाही.
हम्म. हम्म. दिसतंय ना हे बघा ना. साहेब नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
अभिजित रमेश ताटे शेगाव तालुका जत जिल्हा सांगली.
अच्छा. अं, सर रान किती आहे आपलं आज?
सव्वा एकर.
टोटाचं बघितलं आपण सव्वा एकर रान आहे.
हां. हां.
बरोबर आहे?
हां.
अं, याची लागण तुम्ही कधी केली?
अं, मार्चमध्ये तीस तारखेला.
मार्च तीस.
तीस. हां.
तीस मा- मार्च दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
आज प्लॉटला दिवस किती झाले?
हम्म.
जवळपास एक अं, साडेतीन चार महिने.
हम्म.
चार महिने जवळपास पूर्ण झाले आपल्या आज.
हां.
बरोबर ना?
हम्म.
मला सांगा साहेब याची तू व्हरायटी कोणती आहे आज वांग्याची?
पुढची.
खुर्ची.
हां.
बर. अं, साधारणतः प्लॉटमधलं अंतर किती आहे दोन्ही बेडमधलं आणि झाडामधलं?
सात फूट. चार फूट.
चार फूट म्हणजे सात बाय चार.
हां. सात बाय चार.
तुम्ही अशी लागण केली. तुम्ही डोस का टाकला याला तुम्ही?
कृषी धन आणि ग्रीन भूमी ह्याचा आधी काय केला
हां. ग्रीन भूमी. डोस टाकला.
बर
डोस भरला
हां.
बर.
मग डोस भरल्यानंतर काय केलं
डोस भरल्यानंतर ना काय परत स्प्रे.
वांगी लावायची लागण केली याच्यावर व्यवस्थित लागण केली परत ह्याने काय केलं सॉलच्या Soil Booster ड्रिंचिंग केलं
हां. हां हां. हां. ड्रेचिंग.
बर.
हं?
लागवडीनंतर.
हा लागवडीला.
हं, लागवडनंतर Soil Booster ड्रिंचिंग केले
अच्छा. हां.
हा.
ड्रिंचिंग केलं परत तिथनं स्प्रे आपलं आहे ना ह्या- हाय आपलं SBT चे जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलनुसार यांना मी स्प्रे लिहून दिलं अं, तुमच्या अगोदरचा एक प्लॉट होता
बर.
हा होता येईल.
हं, तुमच्या जोडीदार पंधरा दिवस अगोदरचा प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय बदल जाणवते ते
हम्म. जोडदार हां. आहे या प्लॉटमध्ये कीड जास्त आहे. आपल्या प्लॉटमध्ये कीड कमी आहे.
किडीचं प्रमाण कमी म्हणजे शेंडा आळी वगैरे ह्या गोष्टी कमी आहेत.
हां हां शेंडाळे हां.
बरोबर आहे. आणि साहेब दुसरा मुद्दा म्हणजे प्लॉट डेव्हलप आपला यांच्यावर जास्त झाला आहे त्या प्लॉटपेक्षा आता आम्ही याच्यात रस्त्याने बघितला आपला प्लॉट डेव्हलप मला चांगला वाटला.
हा डेव्हलप जास्त हा. बर. बर.
आणि सगळ्यात मेन गोष्ट साहेब पिवळकी आहे का प्लॉटमध्ये कुठं आपल्या?
नाही.
आज कुठे बघितलं तुम्ही या प्लॉटमध्ये कोणतंही झाड बघा. एक सारखे हिरवेगारपणा.
हां.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे सेटिंग
सेटिंग बेस्ट आहे ना.
काल तोडा झालाय.
हम्म.
किती किलोचा निघाला?
पाचशे किलो.
पाचशे किलो. किती सव्वा एकरमध्ये?
हां. सव्वा एकर
आत्तापर्यंत किती तोडे झाले?
आता तर तीन तोडे झाले.
तीन तोडे झाले. आणि हा चांगला तोडा झाला मोठा पाचशे किलोचा.
हां पाचशे किलो.
बरोबर आहे?
मला सांगा साहेब आपण आम जे वांग आहे त्यातला अन किती वर्ष तुम्ही वांगे पीक करताय?
हम्म.
याचा अनुभव तुमचा किती वर्षापासून आहे?
दोन दोन वर्ष झाले.
दोन वर्षापासून. मागच्या वर्षीचं वांग्याचं पीक आणि या वर्षाचं वांग्याचं पीक यातला काय डिफरन्स वाटतो मला?
ह्या वर्षी जरा पीक चांगलं आले.
चांगलं आलंय.
हम्म.
बरोबर आहे.
आणि मागच्या वर्षी यांना शेंडाळे कव्हर होत नव्हते.
हा.
सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे सगळ्यात
हा शेंड आहे हा.
सगळ्यात महत्व वांगे म्हणजे आणि हे अशा वातावरणात म्हणजे काय ह्यांना श- पूर्ण ढगाळ आता एक complete आहे पंधरा दिवसाला वातावरण पूर्ण ढगाळ आहे
हां पूर्ण ढगाळ वातावरण आहे पूर्ण एकदम पार हां. हां.
हा.
ह्याच्या प्लॉटमध्ये कुठेही शेंडाळी नाही
दिसतंय.
कुठेही बघा काय अडचण नाही.
कुठेही नाही शेंडाळी शेंडाळी म्हणून कुठेही नाही कुठं आणि एक हिरो कुठं तुम्हाला शेंडाळी दिसणार नाही तर आता हे असल्या वातावरणात सुद्धा कळी भरपूर आहे कळी बघा
हां.
हा
असं तुम्ही
दिसतंय ना. हे बघा तुम्ही.
कळी भरपूर आहे.
कळी प्रत्येक ठिकाणी कळी भरपूर आहे
आता हे बघा. हे बघा. कुठे बघा तुम्ही प्रत्येक म्हणजे प्रत्येक कांडोकांडी माल निघून राहिला तुमच्यावर आज हे बघा. एकदम जबरदस्त. बरोबर आहे? कशाचं रहस्य आहे?
Soil booster.
सॉईल बुस्टरचं म्हणजे सॉईल बुस्टर वापरल्यामुळे एवढे रिपोर्ट तुम्हाला चांगले भेटले.
हा. हा. हम्म.
आज आपल्या आजूबाजूला वांग्याचे प्लॉट असतील ना?
आहे ना.
काय कंडिशन आहे प्लॉटच्या आताच्या मितीला?
त्या प्लॉट कंडिशनमध्ये पाचशे किलो माल निघतो त्यातला तीनशे किलो किडका माल निघतो.
मग तीनशे किलो किलो का निघतोय?
हा.
फक्त दहा टक्के वीस टक्के चांगला निघतोय.
हा दहा वीस टक्के.
आणि आपला?
आपला त्यातला एक पंचवीस टक्के फक्त खराब निघते पंचवीस ते दहा टक्के.
म्हणजे दहा ते पंचवीस टक्क्यापर्यंत.
हा दहा ते पंचवीस.
बाकी सगळं चांगलं निघतोय. किती मोठा डिफरन्स आहे?
बाकी सगळं सांग.
आता मार्केट कसं जवळ चाळीस रुपये चालू आहे काय?
बरं हां.
तरी ह्यांच्या मालाला
पंचेचाळीस रुपये रेट आला.
म्हणजे बाकीच्यापेक्षा दोन रुपये आपण जास्त भेटतंय.
पाच रुपये पाच रुपये.
पाच रुपये जास्त भेटतंय.
हा पाच रुपये.
कशामुळं?
Soil Booster वापरल्यामुळे.
क्वालिटी भेटली.
हा क्वालिटी भेटली.
बरोबर आहे की नाही?
हा.
म्हणजे शायनिंग
मालाला शायनिंग
मालाला शायनिंग चकाकी.
हां हां. बरोबर.
हम्म.
याच्यामधून तुमचे जे औषध आहेत त्याच्यामधून मालाला शायनिंग आणि प्लॉटला चमक आणि जेणेकरून पिवळटपणा नाही हा
हम्म. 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 दिसतंय ना हे बघा ना. झाड बघा किती हिरवं आहे साहेब आणि किती हेल्दी आज एवढं मला सांगा तुमचा पाऊस किती दिवसांनी चालू आहे?
हा पंधरा दिवस झाले कंपल्सरी कंपल्सरी कंपल्सरी
कंपल्सरी पाऊस चालू आहे कंटिन्यू सूर्यप्रकाश म्हणजे
नाही.
नाहीच नाहीच पंधरा दिवस नाहीच
नाहीच नाहीच म्हणायचं. बरोबर आहे की नाही? मग साहेब मला तुम्ही सांगा एवढ्या डल वातावरणामध्ये एवढा फ्रेश प्लॉट आहे आज.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हटलं तर एवढ्या वातावरणात पंधरा दिवसामध्ये सूर्यप्रकाश नाही तरी देखील शेंड्याची वाढ आणि महत्वाची शेंडाळी आणि कळी
कळी.
शेंडाळी पण स्टॉप आहे आणि कळी बघा सेटिंग बघा तुम्ही. एवढं होतं का अशा वातावरणात?
हे हे महत्वाचं आहे हे बघा पूर्ण शेंड्यावरती कळी हा
हे बघा तुम्ही. हे बघा हे दिसतंय इथे बघा. हम्म, हे बघा. प्रत्येक आणि शेंडा मग किती फ्रेश चालू आहे बघा.
होय शेंड्याला वाढ आहे पूर्ण.
हम्म, हे बघा. अं, तुम्हाला काय वाटतं किती दिवस प्लॉट चालला बाबा आपला?
आठ महिने चालेल.
कमीत कमी.
हम्म.
पण आप- नाही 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 SBT तुम्ही आठ महिने तुमचा केमिकलचा प्लॉट तुम्ही गेल्या वर्षी तुम्ही आठ महिने चालवलाय
म्हणजे SBT जर वापरलं.
बर.
पण तुम्ही मी काय आपण सुरुवात तुम्हाला काय सांगितलं होतं एस बी टीचा प्लॉट तुम्ही आपण किती महिने चालवणार आहे एक वर्षा पुढे आपण चालवणार आहे.
एक वर्ष. बरोबर.
हा.
ह्यांच्या प्लॉटमध्ये एक विशेष म्हणजे आहे ना का, एक ही रोप मरलेलं नाही शे
हा एक.
पहिल्यापासून पहिल्यापासून आतापर्यंत.
पहिल्यापासून आता बऱ्याच ठिकाणचा अं, ह्यानी एक, ब- तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तुमच्या शेजारचं.
हा केलंय हा.
तुमच्या जोडीदारांचा प्लॉट किंवा बाहेरच्यांचा प्लॉट काय त्यांच्यात काय प्रॉब्लेम आला त्यांच्या प्लॉट
हम्म. त्यांच्यात मर जास्त आहे पुण्य आहे परत आणि अशी कुजवा आहे आपल्यात तसं काय कुजवा नाही कुठे शेंडाळे म्हणजे काहीच नाही
हम्म. हम्म. कुठंच नाही.
हा.
मी तुम्हाला बघा असं वरून जर प्लॉट बघितला तर एक सारखा प्लॉट आहे.
हा. एक लेवल प्लॉट आहे काय सुद्धा
म्हणजे कुठेही गॅप नाही पडला असा.
हम्म. दुसरी गोष्ट चार फुटावर एक रोप आहे
एक लेवल आहे
ओके.
हे झाड घासायला लागले इथे एक इथभर अंतर राहिलंय
आता घा झाड चिटकले आत्ताच
चार फूट अंतर ठेवून सुद्धा झाड खेटायला लागले.
हा.
झाड ठेसलं आणि हे काय
हा खेटायला लागले.
एवढा मोठा
झाड
हा
डिफरन्स आहे.
चिपकलं ह्या इथं झाड चिपकलं
हे बघा आता हे चिपकले झाड आता. म्हणजे बऱ्यापैकी झाडं खेटले एकमेकांना आता.
हा खेटले
हा.
आणि अजून तुम्हाला वर्षभर चालवायचं आहे.
हा वर्षभर चालवायचं मग किती काय हा गुंतवणार हा.
हे त्यावेळेस काय होईल पूर्ण गुंत होईल एकमेकांमध्ये. अं, आपले शेतकरी मित्र आहे. त्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करूशी वाटला की तुमचा प्लॉट बघूशी वाटला.
हा हा
आज अं, शेगाव ना आपलं सांगलीमधलं.
हा शेगाव शेगाव सांग हा.
ओके. तर तुम्हाला त्यांना भेटूशी वाटलं तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा.
हा. सत्तर वीस पासष्ट पंचावन्न सत्तर
हं? अच्छा. आणि तुम्हाला ह्या पिकासाठी की तुमच्या पूर्ण शेतीसाठी कोण मार्गदर्शन करता SBT मधनं?
हम्म. सचिन भंडारे हा भडंगे.
भडांगे सर. अं, सचिन साहेब नमस्ते.
नमस्ते
तुमचं एकदा शॉपचं नाव ॲड्रेस आणि तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा बरं.
अं, माझ्या शॉपचं नाव माऊली ॲग्रो कमलापूर तालुका सांगोला आणि माझं नाव सचिन भडेंगे मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा शहाण्णव चाळीस बहात्तर.
ओके.